मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी घरात येते. सार्थक विचारतो, अहो तुम्ही कुठे होतात? त्यावरती आनंदी म्हणते, अहो रेश्मा मॅडम. त्यावरती रेश्मा मॅडमला आजी खूप बोलली असं सार्थक म्हणतो आणि माझंच चुकलं. आनंदी हात जोडत म्हणते, अहो तुमचं नाही माझंच चुकलंय, कारण मीच कुठेतरी कमी पडतीये. माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठे प्रॉब्लेम क्रिएट झाले आहेत. तुम्हाला संकटांना फेस करावं लागतंय ते सुद्धा माझ्यामुळे. मी आयुष्यात आल्यापासून तुमच्या घरचेसुद्धा तुमच्यापासून कायमचे तुटले. त्याचबरोबर हे आलात पण माझ्यामुळे इथे किती प्रॉब्लेम क्रिएट झाले. तुम्हाला आजी नको ते बोलते, मला नाही सहन होत ते. तुमचा अपमान सारखा कोणी केलेला मी नाही सहन करू शकत सर. त्यामुळे प्लीज हे प्रॉब्लेम तेव्हाच सुटतील जेव्हा तुम्ही माझ्या आयुष्यातून दूर जाल. सार्थक म्हणतो, तुम्ही असं का म्हणताय? आई आणि अण्णा माझं इथे खूप कौतुक करतायत. आनंदी म्हणते, त्यांचं सोडून द्या, ते करणारच, तुम्ही त्यांचे लाडके जावई आहात म्हणून. पण दादा तुम्हाला कसं बोलतो पाहिलं ना, आणि आत्यासुद्धा किती त्रास देते. सार्थक म्हणतो, त्यांचं सोडावं, माझ्या घरी तुम्हाला एवढा त्रास होतो तरीही तुम्ही माझ्यासाठी राहताय ना. ते तुमच्या देवांनासुद्धा तिथे माझ्या घरात परमिशन नाही आहे. बरोबर देवघरामध्ये दिवा लावण्याची सुद्धा तुम्हाला परमिशन नाही आहे. आई तर माझ्याशी बोलतसुद्धा नाही आणि तुमच्याशी सुद्धा, तरीही तुम्ही तिथे राहता. मी तुमच्यासाठी काहीही सहन करू शकतो, तुम्ही माझ्यासाठी काहीही करू शकता. आपण दोघे एकमेकांसाठीच आहोत. म्हणून तो आता हॉलमध्ये आनंदीला घेऊन जातो. दुसरीकडे मनोज हा आत्यासाठी कुल्फी घेऊन येतो. म्हणतो की आता कुल्फी खाऊन जरा थंड हो, कारण मगाशी वातावरण खूपच तापलं होतं. तेव्हा आता ते दोघेही कुल्फी खाऊ लागतात. त्यावरती आता माझ्या आनंदीचा संसार नीट होणार त्या दाढीवाल्याबरोबर असं आता आत्या म्हणते. आणि त्याचं बाहेर जे काही लफडं सुरू होतं ना त्याचा पर्दाफाश मी केला, त्यामुळे माझी आनंदी खुश राहणार असंही आत्या म्हणते. त्यावरती मनोज म्हणतो, मला ना खरंच आज खूप छान वाटतंय, कारण की त्या सार्थकला तू एवढं सुनावलं ना, तो सार्थक आता जास्त दिवस आपल्या घरी राहणारच नाही. त्यावरती आत्या म्हणते, तू कुल्फी खाऊन घे पटकन. तर इकडे सार्थक आता घरातील सर्वांना आवाज देऊन बाहेर बोलवतं खरं. तेव्हा आनंदी म्हणते, तुम्ही का बोलवलं त्यांना? त्यावरती सार्थक म्हणतो, हो आई आणि अण्णा, आनंदीला म्हणजे तुमच्या मुलीला असं वाटतंय इथे मला खूप त्रास होतोय सर्वांचा, सर्वजण खूप त्रास देत आहेत म्हणून मी इथे नाही राहावं, सोडून मी आता माझ्या घरी जावं असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा सर्वजण म्हणतात की नाही. त्यावरती सार्थक म्हणतो, एक काम करा, ज्यांना ज्यांना असं वाटतंय ना की मी इथे हात वर करा. तेव्हा घरातील सर्वजण आता हात वर करतात. तेव्हा सार्थक म्हणतो, हे पहा आनंदी, सर्वांना वाटते की मी इथेच राहावं, फक्त तुम्हालाच वाटत नाही. तर सानूसुद्धा म्हणते, आत्तू राहू दे ना गं काकाला इथे. तेव्हा आनंदीसुद्धा हात वर करते. तेव्हा सार्थकला खूप आनंद होतो. तो आता आनंदाच्या भरात नाचू लागतो. घरातील सर्वजण सार्थककडे आता पाहू लागतात. दुसरीकडे आता वकील हे पोलिसांना घेऊन आदर्शच्या घरी आलेले असतात. तेव्हा पोलिसांना वाटतं की आदर्शनेच कविताला गायब केलं. आदर्श घरी येताच विचारतो, काय झालं अक्षू, पोलीस का घरी आलेत? तेव्हा ती म्हणते, अरे त्यांना असं वाटतंय कविता वहिनीला तूच गायब केलंय, ती हरवली आहे कुठेतरी. आदर्शला खूप मोठा धक्का बसतो, त्याला काय करावं हे सुचत नाही. तो म्हणतो, कविता हरवली आणि कधी हरवली, कुठे हरवली? तेव्हा आता तुमच्या त्या भाच्याने सुद्धा सांगितलं होतं आणि आमच्या रिक्षावाल्याने सुद्धा सांगितलं होतं की कविताला इथे सोडलंय. आणि तुमच्या भाचा त्या दिवशी काय म्हणाला, तो अर्णव होता तो, की कविता मामीनेच मला घरी सोडलं, मग त्यानंतर कविता कुठे गायब झाली? तुम्हीच तिला कुठेतरी गायब केलं असं आम्हाला वाटतंय. सर्वजण म्हणतात की आम्ही असं नाही केलं. पण आता शलाकाला पोलीस म्हणतात की अगोदर तुमच्या मुलाला इकडे बोलवा. तेव्हा अर्णवला आता शलाका आवाज देते. अर्णव खाली येतो आणि शलाकाला मिठी मारतो. त्याला पोलिसांची जरा भीती वाटत असते. पोलीस आता त्याला हसूनच विचारतात, बाळा तुझं नाव काय? तेव्हा तो त्याचं नाव सांगतो. तर पोलीस पुन्हा विचारू लागतात, बाळा त्या दिवशी तुला घरी कोणी सोडलं होतं? तेव्हा तो म्हणतो, मला कविता मामीने सोडलं होतं. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. त्यावेळी आता आदर्श हा खूप घाबरतो. पोलीस म्हणतात की आदर्शराव, आता तुमची चौकशी आम्हाला करावीच लागेल, पोलीस स्टेशनला चला. तेव्हा वृंदा म्हणते, आदर्श काय येईल, माझ्या मुलाने काहीच केलेलं नाही आहे. त्यावरती पोलीस विचारू लागतात, मग कुणी केलं हे? वृंदा आपली गप्प बसते. तर आदर्शला आता पोलीस घेऊन जातात. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. इकडे केदार आणि शलाका मात्र गालातल्या गालात हसत असतात. आता केदार म्हणतो, मी सुटलो एकदाचा. त्यावरती शलाका म्हणते, माझा भाऊ आहे तो. इकडे अण्णा आता सार्थकची माफी मागतात आणि म्हणतात, सार्थकराव अहो तुम्हाला खरंच इथे काही त्रास होत नाही ना? सार्थक म्हणतो, नाही अण्णा, मला काहीच त्रास होत नाही आहे. तुम्ही माझी किती काळजी घेताय, आनंदीलाच असं का वाटतंय मला कळत नाही. ते अण्णा म्हणतात, तुम्ही खरंच आमचा खूप विचार करताय, नक्कीच आमचं मागच्या जन्मेचं काहीतरी पुण्य असेल म्हणून जावयाच्या रूपाने मुलाचं कर्तव्य तुम्ही पार पाडताय. सार्थक म्हणतो, असं काही नाही आहे, पण तुमच्या मुलीला तसं वाटत नाही ना? अण्णा विचारू लागतात की तुम्हाला एक विचारायचं आहे, आनंदीने आणि तुम्ही अजून एकमेकांना स्वीकारले नाही का? तर ते सार्थक म्हणतो की अण्णा तसं नाही आहे, तुमच्या मुलीने अजून मला स्वीकारलेलं नाही आहे, माझ्या बाजूने पूर्ण तयारी आहे, पण काही हरकत नाही, त्यांना जेवढा वेळ घ्यायचा असेल ना तेवढा घेऊ द्यात. त्या खूप मोठ्या संकटातून बाहेर पडल्या आहेत, म्हणजेच त्यांचं एक नातं पणाला लागलं होतं आणि त्या नात्यामुळे त्यांना खूप त्रास झाला आहे, त्यामुळे आपण त्यांना थोडा वेळ देऊयात. तेव्हा सार्थकचं आता अण्णांना अजूनच कौतुक वाटतं. तेवढ्यातच त्याच्या मोबाईलवर अक्षूचा कॉल येतो. तेव्हा अक्षू आता आदर्शला पोलीस घेऊन गेल्याचं सांगते. सार्थक विचारतो काय झालं, तर अक्षू आता त्याला घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. सार्थक म्हणतो, घरातील सर्वांना सांग, काळजी करू नका, मी पटकन पोलीस स्टेशनला जातो, असं म्हणून तो अण्णांना त्याबद्दल सांगतो. तेव्हा अण्णा म्हणतात, काही मदत लागली तर लगेच सांगा सार्थक सर.
तेव्हा सार्थक ठीक आहे असं म्हणतो. तेवढ्यातच आनंदी तेथे येते आणि विचारते, काय झालं अण्णा? हा अण्णा म्हणतात, अगं सार्थक सर खूप घाईत होते आणि ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत. आनंदीला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे वृंदा आता रडत असते. सुधाला म्हणते, माझ्या लेकराला कोण सोडवणार? सुधा म्हणते, काहीतरी होईल, तू नको काळजी करू. तेवढ्यातच अक्षू तेथे येते आणि म्हणते, मी सार्थक दादाला फोन केलाय, तू काळजी करू नको काकू. हा सुधा म्हणते, मी देव पाण्यात ठेवून येते असं म्हणून ती देवघराकडे जाते. तेव्हा मला तुमच्या दोघांबरोबर बोलायचंय असं वृंदा केदार आणि शलाकाला म्हणते. तेव्हा आता ती लगेच त्या दोघांना रूममध्ये घेऊन जाते. वृंदा आता तळमळीने म्हणत असते की अगोदर कविताला सोडून द्या, माझा मुलगा तिकडे जेलमध्ये आहे, मी त्याला असं जेलमध्ये नाही पाहू शकत. माझा आदर्श किती चांगला आहे, कुणाला कधी त्रास देत नाही. पण आता केदार हट्ट करून बसतो की नाही, जर केदारला सोडून दिलं तर माझ्या अंगलट येईल आणि आमच्या दोघांनाही जेलमध्ये जावं लागेल, कारण कविता लगेच पोलिसांना आमच्याबद्दल सांगेल. तेव्हा आता वृंदाला काय करावं सुचत नाही, ती आता खूपच रडू लागते. केदार वेगळ्याच गोष्टीचा विचार करत असतो. इकडे आनंदी सार्थकला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु सार्थक काही कॉल रिसीव्ह करत नाही. तेवढ्यातच शकू तेथे येते आणि म्हणते, अगं आई खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. साड्यांचं गोडाऊन आहे ना, त्या पाठीमागे एक जुनं घर आहे, तेथे एका बाईला कुणीतरी लांबून ठेवलंय आणि दोन दिवसापूर्वी केदार सरांची गाडी मी तेथे पाहिली होती. तेव्हा आता आनंदीला धक्का बसतो. त्या दोघीही लगेच तिकडे जाण्याचं ठरवतात. आता गोडाऊनजवळ आल्यानंतर शकू सर्व काही तिला पुन्हा एकदा सांगायला लागते. तेव्हा आनंदी त्या गोडाऊनच्या दरवाजाजवळ जाते, परंतु त्याला आता कुलूप असतं, म्हणून आनंदी आता दार ठोठावते आणि कुणी आहे का आतमध्ये असं जोराजोरात विचारू लागते. कविताला आतमध्ये पुन्हा बांधून ठेवलेलं असतं, तिचे हात पाय आणि तोंड देखील, जेणेकरून तिने आवाज नाही करावा यासाठी. तर आता आनंदी दार उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते, शकू तिच्या मदतीला असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आनंदी आता कविताजवळ जात लगेच तिचे हातपाय सोडते, तिच्या तोंडावरची पट्टी देखील बाजूला काढते. तेवढ्यातच तो गुंड तेथे येतो आणि त्या दोघींनाही म्हणतो, तुम्ही इथून बाहेर जाऊ शकत नाही. आता शकू बाहेर येते, सार्थकला कॉल करून सांगते की तुम्ही पटकन गोडाऊनजवळ या. इकडे आता तो गुंड एक काठी घेतो आणि आनंदीच्या डोक्यात मारतो. तेवढ्यातच तेथे सार्थक आणि शकू हे दोघेही येतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.